मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात पैशांचा खेळ काही नवा नाही, पण प्रत्येक वेळी हा खेळ नव्या रूपात समोर येतो आणि जनतेला धक्का देऊन जातो. सत्तेच्या खुर्चीवर कोण बसलं यावरून निधी कुठे जाणार हे ठरतं. ही भावना जनतेत आधीपासून आहे, पण नुकतंच एक वक्तव्य आलंय ज्यामुळं या शंकेला जणू शिक्कामोर्तबच झाला आहे. शिवसेनेच्या शिंदे गटातील माजी आमदार सदा सरवणकर यांनी थेट कबुली दिली की ते आमदार नसतानाही त्यांना दरवर्षी वीस कोटी रुपयांचा निधी मिळतो. आणि त्यांनी हे सांगताना स्पष्ट केलं की उपमुख्यमंत्री EknathShinde आणि AjitPawar हे त्यांच्या पाठीशी आहेत. आता एवढा मोठा खुलासा झाला की राजकीय वर्तुळात खळबळ माजणं स्वाभाविकच आहे, कारण विद्यमान आमदारांना निधी नाही, मंत्र्यांना निधी नाही, त्यांच्या खात्यांचे पैसे इतरत्र वळवले जातात. हे सगळं काही नवीन नाही. अशा परिस्थितीत सदा सरवणकर यांचं हे वक्तव्य सरकारला अडचणीत आणणारं ठरतंय. विशेष करून शिंदेंची कोंडी होताना दिसते. पण इथे शिंदेंसोबत अजितदादांची पंचायत सुद्धा होऊ शकते. ती कशी? तर सदा सरवणकर यांच्या बोलण्याचा नेमका रोख काय होता? खरंच त्यांना वीस कोटी मिळालेत का? पाहूया त्या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता TyachKayMaharashtra. मंडळी, सरवणकर नेमकं काय म्हणाले ते आधी समजून घेऊ. मुंबईच्या दादर माहीम मतदारसंघातून ते पूर्वी आमदार होते, पण दोन हजार चोवीसमध्ये ते पराभूत झाले. तरीही नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात ते म्हणाले की मी पराभूत झालो असलो तरी माझी कामं थांबलेली नाहीत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे माझ्या मागे उभे आहेत. मला दरवर्षी वीस कोटी रुपये मिळतात, त्यामुळे मला पराभूत झाल्यासारखं वाटत नाही. आता या वाक्यांनी गोंधळ उडाला, कारण महाविकास आघाडी सरकारच्या काळात शिंदे गटातील आमदार अजित पवारांवर आरोप करत होते की विरोधी पक्षातील आमदारांना निधीच मिळत नाही. हेच कारण देत शिवसेनेत फूट पडली आणि शिंदे गट भाजपसोबत सत्तेत आला. पण आता त्याच शिंदे गटाचे आमदार असे कबुली देतात की अजितदादांच्या काळातच मला वीस कोटी रुपये मिळाले, म्हणजे त्यांच्यावर आरोप केले, त्यांच्याकडून निधी मिळत होता असं सरवणकर सूचित करत आहेत. त्यामुळे पहिला प्रश्न थेट समोर येतो, हा पैसा नेमका कुठून जातो? अजित पवारांच्या अर्थ खात्यातून की शिंदेच्या आदेशावरून की मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या संमतीनं? हे कोडं अद्याप सुटलेलं नाही. यावरून विरोधकांनी लगेच सरकारला घेरायला सुरुवात केली. सरवणकरांना पराभूत करणारे विद्यमान आमदार महेश सावंत यांनी थेट सवाल केला की जर वीस कोटी मिळाले तर तो पैसा कुठं गेला, कोणत्या कामावर खर्च आला? त्यांनी याची चौकशी करण्याची मागणी केली. मनसेचे संदीप देशपांडे सुद्धा सरकारवर तुटून पडले. त्यांचा प्रश्न साधा आहे, जर सत्ताधाऱ्यांना पराभूत नेत्यालाही एवढा निधी मिळतो तर विद्यमान विरोधी आमदारांना का नाही? हीच तर मोठी विसंगती आहे. निवडून आलेल्या आमदारांना निधी मिळतो हे समजू शकतो, पण पराभूत झालेल्यांनाही सरकारकडून कोटींचा निधी मिळतो हे धक्कादायक आहे. आणि त्याचवेळी विरोधी पक्षातील निवडून आलेले आमदार मात्र आम्हाला निधी दिला जात नाही अशी तक्रार करतायत. आता ही चर्चा इथेच थांबत नाही. यात अजून एक महत्त्वाचा अँगल आहे, निवडणुकीच्या खर्चाचा. अलीकडे शिंदे गटातील आमदार संजय गायकवाड यांनी धक्कादायक विधान केलं होतं. ते म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तीन कोटी रुपये आणि शंभर बोकड द्यावे लागतात. म्हणजेच निवडणुकीचं रणांगण हे पैशावर उभं असतं. मग एकीकडे गायकवाड सांगतात जिंकायला तीन कोटी आणि शंभर बोकड लागतात, तर दुसरीकडे सरवणकर सांगतात हारलो तरी सरकार वीस कोटी देतं. याचा थेट अर्थ असा की पैसा घालून लढा आणि पैसा घेऊन टिकून राहा.
ही दोन विधानं वेगवेगळी असली तरी एकत्र पाहिल्यावर स्पष्ट होतं की महाराष्ट्राचं राजकारण हे निवडणूक आणि सत्ता या दोन्ही पातळ्यांवर पैशांच्या खेळावर आधारलेलं आहे. मात्र हे सगळं होतंय ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावरती. काही दिवसांपूर्वी वादग्रस्त वक्तव्यांची अशी चैन सुरू झाली होती. संजय शिरसाट, संजय गायकवाड, संजय राठोड, अर्जुन खोतकर, भरत गोगावले यांनी एकामागोमाग एक चर्चेत येत शिंदेंची आणि परिणामी महायुतीची झोप उडवली होती. आता पुन्हा एकदा गायकवाड आणि सरवणकर यांच्या वक्तव्यांचा परिणाम शिंदेंना कसा भोगावा लागू शकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण विरोधक याचा पुरेपूर फायदा उचलत आहेत. किंबहुना या सगळ्यात जनता कुठे आहे? जनतेच्या करातून येणारा पैसा शाळा, रुग्णालय, रस्ते, पाणी या मूलभूत गरजांसाठी वापरला जावा अशी अपेक्षा आहे. पण तो पैसा जर पराभूत नेत्यांना राजकीय बळ देण्यासाठी वापरला जात असेल तर सामान्य माणसाच्या हातात काय उरतं? फक्त जुनी आश्वासने, अधुरी कामं आणि अपूर्ण वचनं. राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर या विधानांची शिंदे गटालाच अडचणीत आणलं आहे, कारण सरवणकर आणि गायकवाड हे दोघेही शिंदे गटाचे नेते आहेत. एक जण खर्च किती लागतो ते सांगतो आणि दुसरा सरकारकडून मिळणारा निधी उघड करतो. त्यामुळं विरोधकांच्या आरोपांना आता सरकारच्या घरातूनच आधार मिळतोय. मग आता खरी भीती अशी की हा प्रकार फक्त सरवणकरांपुरता मर्यादित आहे का, की महाराष्ट्रभर अनेक पराभूत नेते अशाच खिरापती घेत आहेत? जर खरं असेल तर निवडणुकीत खर्च झालेले कोट्यवधी रुपये आणि निवडणुकीनंतर मिळालेले कोटींचे निधी हे सगळं एक मोठं राजकीय गणित आहे, ज्याचा हिशोब जनतेला माहीतच नाही. प्रश्न अजूनही उघडा आहे, जनतेच्या करातून निघणारा पैसा खरंच विकासाला लागतोय का की राजकीय खेळाला? तुम्हाला काय वाटतं, या वक्तव्यामध्ये सुद्धा निवडणुकीचेच डाव पेरलेले आहेत का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.